त्याच्याच पटलं किर्याण गेल तुक तू तिथं सांगतो तिकडे पाठी युट्यूब ला टाकायचा हाय हाय डबरे मी डबरा

சாமியே நான் தானே தெரியுமா சிவராமியே சிவனில் நீயும் பாதியே அதுவும் உனக்கு புரியுமா சிவலாலி லாலியே லாலி லாலியே அபிராமி லாலியே லாலி லாலியே அபிராமி லாலாட்டும் சாமியே நான் தானே தெரியுமா आणि म्हणून खायला लागलेला खूप दम लागलेला आहे कसं वाटतंय साड्यावर येऊन साड्यावर येऊन मस्त वाटते पण खायला काय कुणी आणलेलं नाही व्हिडिओला तुमचं कसं वाटतंय साड्यावर मस्त छान अजून खाली वाटत तुला स्वर्गात ना खाली जायचं तुला कसं वाटत खूप छान वाटतं तुम्हाला आम्हाला छान वाटते पण एखादी कळ आली कळली तर माणूस वर जाते काय नाही खाली चालताना आता काय वाटणार नाही तसं त्रास नाही वाटणार पटकन जाऊ आता आपण जाताना पटकन जाऊ त्याला वेळ नाही लागत स्वर्गात स्वर्गात झालं वेळ नाही लागत मला आता भाजीला जायचंय आपल्याला पाच वाजलेले आहेत